नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतं की पार्थ खूप नाराज झालेला असतो. खरं तर पार्थची अजिबात इच्छा नसते डिवोर्स घेण्याची, पण तो त्याच्या मनाविरुद्ध जाऊन त्या डिवोर्स पेपरवर सही करतो आणि ते पेपर्स काव्याला देतो. अगोदर नंदिनी माझ्या आयुष्यात आली, पण ती सुद्धा माझी झाली नाही. त्यानंतर आता काव्या आल्या, पण त्या सुद्धा मला सोडून चालल्यात. माझ्या नशिबात नक्की काय लिहिलं असेल याचा विचार करत तो आता रडत असतो. आणि मित्रांनो, त्यानंतर आता मालिनीचं लक्ष पार्थवर जातं, त्यामुळे ती त्याच्याकडे येऊन बोलू लागते की काय झालं तुला, तू असं का वागतोय, कालपासून शांत शांत आहे, डिस्टर्ब झालाय तर आता आणि इथे बसून का रडतोय तू, काव्यासोबत तुझं भांडण झालंय का? त्या मुलीला जराही तुझी काळजी वाटत नाही, तूच तिची एवढी काळजी करत असतो, ती अशी का वागते ना कोणास ठाऊक. त्यावर पार्थ मालिनीला म्हणतो की कदाचित आपणच त्यांच्याकडून जास्त अपेक्षा करतोय. जर आपण चुकीच्या व्यक्तीकडून एवढ्या जास्त अपेक्षा केल्या ना तर आपलंच मन दुखतं, आज हे मला कळालं. तर मालिनी म्हणते की पार्थ, तुला नक्की काय बोलायचंय? तर पार्थ आता कोड्यामध्ये बोलत असतो की आज मी हरलो आहे, मी तुम्हाला जे वचन दिलं होतं की मी माझं आणि काव्याचं नातं पुढे टिकवेल, पण आता ते होऊ शकत नाही. तर दुसरीकडे काव्याच्या मनात आता पार्थबद्दल भावना निर्माण होऊ लागतात. या घरात आल्यापासून पार्थने आपल्याशी नेहमी साथ दिली आहे आपली, पण मी त्यांच्याशी कसं वागते? तर प्रेक्षकांनो, आता पार्थच्या कॅरेक्टरबद्दल काय वाटतं तुम्हाला? पार्थने आता जो निर्णय घेतलाय काव्याला डिवोर्स देण्याचा तो बरोबर आहे का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.